मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की प्रिया कारस्थान करून आता जेलमधून बाहेर पडलेली असते आणि ती आता हॉस्पिटलमध्ये आहे. तर अश्विन समोर नाटक करून प्रियाने जेलमधून बाहेर पडण्याचा प्लॅन बनवलेला असतो. तर यापुढे आपल्याला पाहायला मिळेल की अश्विन आता मेडिकलचा रिझन देऊन काही दिवसांसाठी प्रियाला घरी घेऊन येतो. ते दुसरीकडे साक्षीने आता अगोदरच महिपतला फोन करून सांगितलेलं असतं की ती प्रिया जेलमधून बाहेर पडली आहे. दोन तीन दिवस तिने काही खाल्लं नाही, त्यामुळे आता तिचा बीपी लो झाला आणि मेडिकल रिझन तो अश्विन तिला घरी घेऊन गेला आहे. तर इकडे आता अश्विन प्रियाला जे आहे ते घरी घेऊन आल्यानंतर जे आहे ते खूप मोठा धक्का बसतो. तर कल्पना खूप रागवलेली असते आणि ती अश्विनला स्पष्टपणे सांगते की या मुलीला जे आहे ते माझ्या घरात जागा नाहीये. तर घरात आता खूप भांडणं होऊ लागतं की अश्विन म्हणतो की हे माझंही घर आहे वगैरे वगैरे. तर प्रिया नाटक करत म्हणते की आईंची इच्छा नसेल तर मी या घरात नाही येऊ शकत. तर अश्विन तिला बोलत असतो की आपलंही घर आहे, त्यामुळे आपणही इथे राहू शकतो. मला सगळं माहिती आहे, दादा वहिनीनेच आई बाबांचे कान भरले असेल, त्याच्या त्यांच्या डोक्यात तुझ्याबद्दल गैरसमज निर्माण केला असेल. तर सायली बोलू लागते की प्रिया गुन्हेगार आहे आणि गुन्हेगाराला आपल्या घरात जागा नाही. त्यावर अश्विन म्हणतो की मधुभाऊ ही अगोदर गुन्हेगारच होते, तरी सुद्धा त्यांना घरात घेऊन ठेवून ठेवलं होतं ना तुम्ही. तर अश्विन कोणाचंही न ऐकता प्रियाला आता घरामध्ये ठेवतो. त्यामुळे आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.